करावं लागेल. सुधाकर आडबले.
धन्यवाद सभापती महोदय. राज्यातील शिक्षकांना 10-20-30 वर्षाची आश्वासित प्रगती योजना तात्काळ लागू करण्याबाबत राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात आली असणे, मात्र राज्यातील शिक्षकांना 10-20-30 वर्षाची आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात आली नसणे, शिक्षकांना 10-20-30 वर्षाची आश्वासित प्रगती योजना लागू न केल्याने शिक्षकांचे मोठे नुकसान होत असणे, विविध शिक्षक संघटनाकडून मागणीच्या पूर्ततेसाठी आंदोलनाद्वारे वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा सुद्धा केलेला असणे, तेव्हा राज्यातील शिक्षकांना 10-20-30ची आश्वासित प्रगती योजना लागू करावी अशा या अतिशय महत्त्वाच्या व तातडीच्या विषयावर मी विशेष उल्लेखाची सूचना देत आहे. कृपया दखल घेण्यात यावी.
एक विशेष घोषणा आहे. विधान परिषद कामकाज सल्लागार समितीच्या दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या बैठकीत शनिवार दिनांक 8 मार्च 2025.